नवरात्रीनिमित्त सोलापूर शहरात गरबा दांडियाचा उत्साह. नवरात्रोत्सव उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात रास, गरबा व दांडिया या कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळतोय. आत्मनिर्भर वस्ती स्तर संघ महिला बचत गटाच्या वतीने दांडिया उत्सवाचे भव्य आयोज- आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने व देवीच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर आत्मनिर्भर बचत गटाचे अध्यक्ष सुनीता नंदू दळवी यांनी सर्व महिलांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महानगरपालिकेचे शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलानी, माजी नगरसेविका सुनीता रोटे, डायमंड डेव्हलपर्सचे श्रुतिका शहापुरे, समुदाय संघटक सत्यजित वडावराव, बचत गटाचे अध्यक्ष मीना खंडागळे, भाग्यश्री भोसले, अल- अलका ताटे, इंदुमती भोसले आदीसह दोनशे महिलांची उपस्थिती होती. सोलापूरहून विकास ताटीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.